असं नको व्हायला की तुम्ही डायरेक्ट बोलत तुम्हाला मूर्ती.
तो मैं बोलते छोटा वाली ले लीजिए, सत्तर में होने वाला है.
काय? अरे तू ते हे ओपन कर ना. आले असतील.
काय सांगशील, यावर्षी गणेश जयंती म्हणजे गणपती फेस्टिवल येतोय, कशा प्रकारच्या मूर्त्या तू आणलेल्या आहे, काय रेट्स आहे आणि ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा?
हां, यावर्षी आपण दोन्ही पी ओ पी आणि माती या दोन्ही प्रकारच्या मूर्त्या आणल्या आहेत. पेपरच्या आपण ठेवल्या नाही आहेत. आणि मोस्टली लोक, बहुतेक लोक मातीसाठी विचारत आहेत, शाडू माती इको फ्रेंडली, नेचरला हे घेऊन की कॉन्शियस ठेवून. आणि बट ज्या लोकांना मूर्ती छान पाहिजे, फिनिशिंग हवी आहे, तर ती लोक पी ओ पीकडे जातात, ते माती नाही जास्त हे करत. आणि अमाऊंट कम्पॅरेटिव्हली पी ओ पीपेक्षा शाडू माती थोडी एक्सपेन्सिव्ह असते. आणि एक दोन फीटचे जे पी ओ पीच्या मूर्त्या आहेत त्याची किंमत around four thousand five hundred ते फाय थाउजंडपर्यंत आहेत. आणि जी शाडू मातीची दोन फीटपर्यंत आहे, तुम्हाला एक ॲव्हरेज सांगतो, त्याची amount seven thousand to eight थाउजंडपर्यंत आहे शाडू मातीची.
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा?
ग्राहकांचा रिस्पॉन्स सर खूप चांगला आहे. असं नाही की माझं दुकान आहे त्याच्यामुळे तुम्ही वि- वेगळ्या जागी डायरेक्ट ग्राहकां ग्राहकांना पण विचारू शकता, काही इश्यू नाही. जे एकदा मूर्ती बघून गेले ते डोळे जे बघतात मूर्तींचे ते बाहेर जाऊन चार जागी बघतील, पण रिटर्न ह्या दुकानावर येतील, ही गॅरंटी आहे सर आमच्या दुकानाची.
तुझं नाव
माझं नाव गौरव रमेश गाडगे,
आणि तुझ्या याचं याचं नाव काय?
श्री गणेश चित्रशाळा.
काय सांगाल, आपण गणपतीच्या मूर्ती घ्यायला आलेला आहे.
हं.
मागच्या वर्षी पी ओ पीला बंदी होती, यावर्षी पी ओ पीला परमिशन दिली गेलेली आहे.
हं.
मागच्या वर्षीच्या किमती आणि या वर्षीच्या किमतीत काय फरक आहे आणि तुम्ही कशा प्रकारे गणपती साजरा करता?
पी ओ पीमुळे साधारणपणे किमती कमी होतात, पण त्याच्याने पर पर्यावरणाचं नुकसान भरपूर होतं. तर लोकांनी हे वे केलं पाहिजे की स्वतःच्या खिशाला थोडासा खर्च त्रास दिला पाहिजे का पर्यावरणाला त्रास दिला पाहिजे. तर माझ्या मते शाडू मातीचंच सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आता तर जास्त ऑप्शन्स नसतात त्याच्यामध्ये, अग्रीड, पण आपण त्याच्यात त्यातल्या त्यात प्रयत्न करायचा की शाडू मातीचेच गणपती घेतले पाहिजेत आपण.
तुम्ही कशा प्रकारे गणपती साजरा करता घरी?
एकदम साध्याप्रमाणे गणपतीचा जो फेस्टिवल आहे हा दिखाव्याचा नाही आहे, हा श्रद्धेचा विषय आहे आणि आपली श्रद्धा आपल्या घरातच असते, मंडळात असते. जास्त धूमधडाका करून किंवा पैशाची उधळपट्टी करून हे कुणाचाच फायदा होत नाही त्याच्याने. अर्थात व्यापाऱ्यांचा होता, त्यांचा पण फायदा झालाच पाहिजे, पण आपल्या खि खिशाला पण जव हे झालं पाहिजे, पर्यावरण पण सुरक्षित राहिलं पाहिजे आणि सगळ्यांचं विन विन सिच्युएशन असली पाहिजे.
आपलं नाव?
Sir advocate Sandeep Patil.
चालेल.